नमस्कार विद्यार्थी मित्रांनो माझं नाव सुहास भिसे स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रदा करंट अफेअर्स मराठी या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपण जर नवीन असताल पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता बऱ्याच जणांची कमेंट आली होती की सर येणारी जी काही सात मे दोन हजार तेवीसची जी काही मुंबई जिल्हा पोलीस भरती आहे त्याच्यासाठी एक व्हिडिओ तयार करा पहा मी बऱ्याच वेळेला तुम्हाला सांगितलेलं आहे जेव्हा जेव्हा एखादी एक एक्झाम जवळ येते तेव्हा तुम्ही नवीन व्हिडिओ पाहायची गरज नसते झालेल्या व्हिडिओवरती किंवा झालेल्या अभ्यासावरती तुम्हाला परत परत रिव्हिजन टाकायचं असतं नवीन जर तुम्ही वाचलात नवीन जर अभ्यास केला तर विनाकारण तुमच्यामध्ये कन्फ्युजन क्रिएट होतं तर झालेल्या चालू घडामोडीवरती जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न बनू शकतील किंवा ऑलरेडी एक्झामला विचारलेले तशा महत्त्वाच्या चालू घडामोडीच्या प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहोत शंभर टक्के याच व्हिडिओ मधील तुम्हाला दोन ते तीन मार्काचे प्रश्न बघायला भेटणार आहेत प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो वर्ष दोन हजार बावीस चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तर अप्पासाहेब धर्माधिकारी या व्यक्तींना या ठिकाणी महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन ने सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक दुसरा भारतातील पहिली बुलेट ट्रेन कोणत्या शहरांना जोडणार आहे तर उत्तर असणारे मुंबई ते अहमदाबाद या दोन शहरांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिली बुलेट ट्रेन या ठिकाणी या, या दोन शहरांना कनेक्ट करणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा भारताचे सध्याचे पन्नासाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश कोण आहेत तर उत्तर असणारे या ठिकाणी काय असणार आहे डी वाय चंद्रचूड धनंजय चंद्रचूड हे या ठिकाणी पन्नासावे सरन्यायाधीश असणार आहेत आपल्या प्यारा भारताचे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चौथा राज्य महामंडळ बस म्हणजेच एम एस आर टी सीने त्यांच्या प्रवासामध्ये महिलांना तिकीट दरामध्ये किती टक्के सूट दिलेली आहे तर पन्नास टक्के या ठिकाणी रिझर्वेशन आरक्षण दिलेलं आहे कशामध्ये बस फेअरमध्ये पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पाचवा महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल राज्या राज्या कोण आहेत तर महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल बनले आहेत रमेश बैस मला फक्त कमेंट करून सांगा हे कितव्या क्रमांकाचे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सहावा महिला आय पी एल दोन हजार तेवीसचा चा किताब कोणी जिंकलेलं आहे तर मुंबई इंडियन्सने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे की वुमन्स आय पी एल आहे त्याचा या ठिकाणी किताब जिंकलेला आहे आता या ठिकाणी हे जे काय वुमन्स आय पी एल आहे याचं दोन हजार तेवीसमध्ये कितवं संस्करण होतं तर पहिलं संस्करण होतं हे संस्करण कोणी जिंकलेलं आहे तर मुंबई इंडियन्सनं जिंकलं आहे कोणाला हरवून जिंकलं आहे तर डी सी दिल्ली कॅपिटल्सला हरवून या ठिकाणी जिंकलेलं आहे अशाच प्रकारे दोन हजार तेवीसमध्ये आता नवीन आय पी एल सुरू झालं आहे जे की पुरुषांचं असणार आहे त्याचं या ठिकाणी दोन हजार तेवीस मध्ये जी काही आवृत्ती आहे ती किती आहे तो सोळाव्या क्रमांकाची आवृत्ती आहे आणि त्याच्यातील पहिला जो काही सामना झाला तो कोणत्या संघामध्ये झाला तर सीएस के बरोबर सी एस के आणि जी टी म्हणजेच गुजरात टायटन्स या दोन संघामध्ये झाला ज्याच्यामध्ये पहिला सामना जिंकला आहे गुजरात टायटन्सने या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत ठीक आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सातवा आंध्र प्रदेश राज्याची नवीन राजधानी कोणती आहे तर अमरावती ही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंध्र प्रदेश राज्याची नवीन कॅपिटल असणार आहे मग लगेच कमेंट करून सांगा इंडोनेशिया देशाची नवीन कॅपिटल कोणती आहे आणि त्या कॅपिटलला कोणत्या ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक आठवा भारतामध्ये बारा चित्ते कोणत्या देशातून आणलेले आहेत तर दक्षिण आफ्रिका या देशातून भारतामध्ये बारा चित्ते आणण्यात आलेले आहेत पुढचा प्रश्न जी ट्वेंटी बैठकीचे या वर्षीचे घोषवाक्य काय आहे तर वसुधैव कुटुंबम अशा प्रकारची थीम आहे किंवा अशा प्रकारचं जे काही घोषवाक्य आहे ते जी ट्वेंटी बैठकीचं आहे या वर्षीचं लक्षात गोष्ट ठेवा जी ट्वेंटी जे काही दोन हजार तेवीसचं अध्यक्षपद आहे ते आपल्या प्यारा भारताकडे आहे ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक दहावा नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत तर रवींद्रनाथ टागोर यांना या ठिकाणी एकोणीसशे तेरामध्ये पहिल्या नोबेल पारितोषिकाने सन्मानित करण्यात आलेलं होतं पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अकरावा जागतिक व्यापार संघटना ज्याला आपण बोलतो डब्ल्यू टी ओ वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन बरोबर तर या वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर जेनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी याचं मुख्यालय आहे आणि याची स्थापना झाली आहे एक जानेवारी एकोणीशे ला पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बारावा पहिली महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोणी जिंकलेली आहे तर प्रतीक्षा बगाडी यांनी जिंकलेली आहे प्रश्न कसा फिरून विचारला जाऊ शकतो लक्षात ठेवा एक तो तुम्हाला तर तुम्हाला असं विचारलं जाईल पहिली महिला महाराष्ट्र केसरी कोणी जिंकली आहे तर उत्तर असणारे प्रतीक्षा बगाडे यांनी जिंकलेली आहे दुसरा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकेल या ज्या काही प्रतीक्षा बगाडे आहेत त्या कोणत्या जिल्ह्यातील आहेत तर सांगली जिल्ह्यातील आहेत आणि तिसरा प्रश्न विचारला जाऊ शकेल की प्रतीक्षा बगाडी यांनी कोणाला हरवून किंवा कोणाचा पराभव करून महाराष्ट्र केसरी जिंकलेली आहे तर कल्याणच्या वैष्णवी पाटील यांचा पराभव करून पहिल्या महिला महाराष्ट्र केसरी या ठिकाणी याचा मान मिळवलेला आहे प्रतीक्षा बगाडी यांनी ज्या की सांगली जिल्ह्यातील आहेत पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सोळावा ट्रिपल आर हा चित्रपट कोणत्या प्रादेशिक भाषेतील आहे तर तेलगू हा भाषेतील हा चित्रपट आहे ओरिजिनल ट्रिपल आर हा मूवी बरोबर आणि याच मूवीतील नातू नातू या गाण्याला या ठिकाणी ऑस्कर सुद्धा भेटलेला आहे पुढचा प्रश्न सतरावा नंबरचा दोन हजार तेवीस मध्ये होणाऱ्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे तर आपल्या प्यारा भारताकडे आहे पुढचा प्रश्न मुस्लिम धर्मियांचे पवित्र ठिकाण मक्का कोणत्या देशामध्ये स्थित आहे तर सौदी अरेबिया या देशामध्ये स्थित आहे पुढचा प्रश्न एकोणीस नंबरचा सर्वाधिक वनक्षेत्र असलेल्या राज्यांमध्ये महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे तर आपल्या महाराष्ट्राचा या ठिकाणी पाचवा क्रमांक आहे मग पहिला क्रमांक कोणाचा आहे तर मध्य प्रदेशचा दुसरा क्रमांक अरुणाचल प्रदेशचा तिसरा क्रमांक छत्तीसगड राज्याचा चौथा क्रमांक ओडिसा राज्याचा आणि पाचवा क्रमांक महाराष्ट्र राज्याचा पुढचा प्रश्न विसाव्या नंबरचा जी ट्वेंटी देशांची अठरावी शिखर परिषद भारतातील कोणत्या शहरामध्ये होणार आहे तर भारताची राजधानी नवी दिल्ली या ठिकाणी अठराव्या क्रमांकाचं जी ट्वेंटीचं समिट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकविसावा दोन हजार तेवीस हे वर्ष संयुक्त राष्ट्रसंघांनी कोणते वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे तर मिलेट्स इयर मराठीमध्ये म्हणता येईल बाजरीचं वर्ष म्हणून दोन हजार तेवीसला या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे आणि दोन हजार चोवीसला कोणतं वर्ष घोषित करण्यात आलं आहे तर कॅमल इयर दोन हजार तेवीसला बाजरीचं वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे आणि दोन हजार चोवीसला कॅमलचं वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बावीसावा नाबार्डचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे तर मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नाबार्डचं मुख्यालय स्थित आहे आणि नाबार्ड याचं फुलफॉर्म काय आहे नॅशनल बँक फॉर ॲग्रिकल्चरल अँड रुरल डेव्हलपमेंट पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तेवीसावा कोणत्या गीताला महाराष्ट्राचा राज्यगीताचा दर्जा देण्यात आलेला आहे तर जय जय महाराष्ट्र माझा या गाण्याला या गीताला महाराष्ट्राचा राज्यगीत म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंचवीसावा सव्वीस जानेवारी दोन हजार साठी कोणत्या देशाला मुख्य अतिथी म्हणून बोलवण्यात आलेलं होतं तर इजिप्तच्या अध्यक्षांना या ठिकाणी सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीससाठी ॲज अ चीफ गेस्ट म्हणून आमंत्रित करण्यात आलं होतं आणि इजिप्तचे अध्यक्ष कोण आहेत अब्देल फताह हो अल सिसी असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न सव्वीसावा राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो तर चौदा डिसेंबरला या ठिकाणी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस म्हणून आपण साजरा करतो पुढचा प्रश्न सत्तावीसावा महाराष्ट्र राज्यातील प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग कोठून कोठ पर्यंत असणार आहे तर नागपूर गोवा द्रुतगती हा मार्ग असणार आहे जो की नागपूरपासून गोव्यापर्यंत असणार आहे आणि ज्याचं जो काही लांबी आहे ती जर तुम्हाला विचारली तर सेवन सिक्स वन किलोमीटर म्हणजेच सातशे एकसष्ट किलोमीटर लांबीचा हा सहा पदरी द्रुतगती मार्ग असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीसावा दोन हजार तेवीस ची जी काही इंडियन प्रीमियर लीग सुरू झालेली आहे त्याची कितीवी आवृत्ती सुरू झाली आहे तर मगाशीच मी तुम्हाला सांगितलं आहे सोळावी आवृत्ती सुरू झाली आहे ज्या आवृत्तीतल पहिला सामना झाला आहे सीएस के चेन्नई सुपर किंग आणि गुजरात टायटन दरम्यान आणि पहिला सामना या ठिकाणी जिंकलेला आहे गुजरात टायटन्सने पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बत्तीसावा दोन हजार तेवीसची ची वुमन्स इंडियन प्रीमियर लीगची कितवी आवृत्ती झालेली आहे तर याही ठिकाणी पहिली आवृत्ती झालेली आहे विजेता संघ आहे मुंबई इंडियन्स आणि उपविजेता संघ आहे दिल्ली कॅपिटल्स पुढचा प्रश्न तेत्तीसावा भारतामध्ये सध्या नवीन चालू केलेल्या रेल्वे एक्सप्रेसचे नाव काय आहे तर वंदे भारत एक्सप्रेस असं त्यांचं नाव आहे आणि सध्या ऑपरेशन कंडिशनमध्ये जर किती ट्रेन चालू आहेत असं विचारलं तर टोटल दहा ट्रेन या ठिकाणी दहा वेगवेगळ्या मार्गावरती सध्या धावत आहेत पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चौतीसावा फिफा विश्वचषक दोन हजार बावीसचा विजेता संघ कोणता आहे तर अर्जेंटिना या ठिकाणी विजेता संघ आहे आणि अर्जेंटिनाचं हे तिसरं वर्ल्ड कप टायटल आहे आणि उपविजेता आहे फ्रान्स देश पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पस्तीसावा महाराष्ट्र दिवस कोणत्या तारखेला के साजरा केला जात असतो प्रश्न आहे परंतु ऑलरेडी एक्झामला आहे त्याच्यामुळे घेतलेला आहे तर एक मे एकोणीशे साठ ला या ठिकाणी स्थापना दिवस म्हणून आपण साजरा करत असतो दरवर्षी आणि याच दिवशी एक मेला अजून एका राज्याचा दिवस आपण राज्य दिवस म्हणून साजरा करतो ते राज्य आहे गुजरात राज्य पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक छत्तीसावा भारताचे पहिले गृहमंत्री कोण आहेत तर सरदार वल्लभभाई पटेल हे या ठिकाणी भारताचे पहिले होम मिनिस्टर होते वर्तमानमध्ये जे काही होम मिनिस्टर आहे त्यांचं नाव काय आहे अमित शहा आणि महाराष्ट्राचे जे काही होम मिनिस्टर आहेत गृहमंत्री आहेत त्यांचं नाव काय आहे देवेंद्र फडणवीस या दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सदतीस ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन कोणातर्फे राबवले जाते तर भारतीय सीमा सुरक्षा दल ज्याला आपण बोलतो बी बॉर्डर सेक्युरिटी फोर्स यांच्याद्वारे या ठिकाणी ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन राबवले जाते ज्या ठिकाणी बीएसएफ बद्दल सांगायचं म्हटलं तर याची स्थापना झाली एक डिसेंबर एकोणीसशे पासष्टला ला आणि सध्याचे डिरेक्टर जनरल महासंचालक आहेत सुजॉय लाल थावसेन असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अडतीसावा दोन हजार तेवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथे झालेल्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक कर मिळालेला आहे तर उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न एकोणचाळीस नंबरचा नवी दिल्ली येथील राज्यपथाचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे तर नवी दिल्लीतील जे काही राजपथ होतं त्याचं नाव बदलून आता कर्तव्यपथ असं ठेवण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चाळीसावा पहा मगाशी जर उत्तर चुकलं असेल तर या ठिकाणी करेक्शन होऊन जाईल जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा या गीताला कोणत्या राज्याचे राज्यगीत म्हणून जाहीर करण्यात आलेलं आहे तर महाराष्ट्र हे उत्तर असणार आहे आणि हे जे काही सॉंग आहे हे जे काही गीत आहे जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा या गाण्याचे लेखक आहेत राजा निळखंठ बडे आणि या गाण्याला गायलेलं आहे शाहीर साबळे यांच्या मार्फत पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एक्केचाळीसावा दोन हजार बावीसचा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामना कोणत्या संघामध्ये झाला तर अर्जेंटिनामध्ये झाला आणि या ठिकाणी झाला झाला हा सामना तर कतार विजेता होता अर्जेंटिना आणि उपविजेता आहे फ्रान्स पुढचा प्रश्न बेचाळीस नंबरचा महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा सन दोन हजार बावीसचा चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला तर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना देण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक त्रेचाळीसावा रुद्राक्ष पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर नेमबाजी शूटिंग या खेळाशी संबंधित आहे आणि अलीकडेच त्यांनी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये मध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे टेन मीटर या ठिकाणी कशामध्ये रायफल शूटिंगमध्ये पुढचा प्रश्न चव्वेचाळीस पोलिस दलाचा स्थापना दिवस केव्हा असतो तर दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न पंचेचाळीस नंबरचा अग्निशामक नळकांड्यांमध्ये कोणता वायू वापरला जातो तर कार्बन डायऑक्साइड हा वायू यूज केला जातो वापरला जातो पुढचा प्रश्न शेचाळीस नंबरचा अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो तर नॅशनल सायन्स डे म्हणजेच राष्ट्रीय विज्ञान दिवस हा दिवस आपण दरवर्षी साजरा करतो अठ्ठावीस फेब्रुवारीला सी वी रमन यांच्या स्मरणार्थ पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसावा द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती म्हणून कार्यरत आहेत तर पंधराव्या क्रमांकाच्या राष्ट्रपती म्हणून कार्यरत आहेत दोन गोष्टी लक्षात ठेवा या दुसऱ्या क्रमांकाच्या महिला राष्ट्रपती ठरलेल्या आहेत आणि स्वातंत्र्यानंतरच्या जन्मलेल्या पहिल्या क्रमांकाच्या या महिला राष्ट्रपती आहेत तिसरा पॉईंट या पहिल्या ट्रायबल कम्युनिटीमधील राष्ट्रपती बनलेल्या आहेत ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे याच्या अगोदर या नवव्या क्रमांकाच्या राज्यपाल होत्या झारखंड राज्याच्या आणि भारताच्या या पंधराव्या क्रमांकाच्या राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत द्रौपदी मुर्मू यांच्याबद्दल पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसावा समृद्धी महामार्ग कोणत्या जिल्ह्यातून जातो तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एकूण दहा जिल्ह्याद्वारे या ठिकाणी समृद्धी महामार्ग जात असतो या ठिकाणी हे जे काही दहा डिस्ट्रिक्ट आहेत दहा जिल्हे आहेत ते कोणकोणते आहेत तर पहिला आहे नागपूर दुसरा आहे वर्धा तिसरा आहे अमरावती चौथा आहे वाशिम पाचवा आहे बुलढाणा सव्वा आहे जालना सातवा आहे औरंगाबाद आठवा आहे नाशिक नववा आहे अहमदनगर आणि दहावा आहे ठाणे पुढचा प्रश्न उस्मानाबाद जिल्ह्यांचे नामांतरण करून कोणते नवीन नाव देण्यात आलेले आहे मी मगाशी सांगितलं आहे धाराशिव असं नाव नवीन नाव देण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न औरंगाबाद जिल्ह्याचे नामांतरण करून कोणते नवीन नाव देण्यात आलेले आहे तर छत्रपती संभाजीनगर असं औरंगाबादचं नवीन नामांतरण करण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न एच थ्री एन एट या विषाणूमुळे कोणत्या प्रकारचा आजार होतो तर बर्ड फ्लू या प्रकारचा आजार होतो एच थ्री एन एट या विषाणूमुळे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बावन्नाववा महाराष्ट्र राज्याचा पहिला इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर कोठे होणार आहे तर रांजणगाव म्हणजेच पुणे जिल्ह्यामध्ये होणार आहे पुढचा प्रश्न त्रेपन्न नंबरचा महाराष्ट्र राज्यामध्ये जेल पर्यटन कोणत्या जेलपासून सुरू करण्यात आलेला आहे तर या ठिकाणी पुणे या जिल्ह्यातील जेलपासून या ठिकाणी जेल टुरिझम हा एक प्रकारचा इनिशिएट सुरू झालेला आहे पुढचा प्रश्न चोपन्न नंबरचा जेलमधील कैद्यांसाठी जिवाळा योजना ही एक प्रकारची लोन देण्याची योजना आहे ती कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे तर अगेन महाराष्ट्र हेच या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंचावन्न समान नागरी संहिता याबाबत राज्य घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये उल्लेख केलेला आहे तर कलम फोर्टी फोर आर्टिकल फोर्टी फोरमध्ये मध्ये या ठिकाणी समान नागरी संहिता याच्याबद्दल बोलण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न छप्पन नंबरचा सण दोन हजार तेवीसमध्ये मध्ये टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक कोणी जिंकलेला आहे तर या ठिकाणी विजेता आहे ऑस्ट्रेलिया या ठिकाणी ही जी काही महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक होता दोन हजार तेवीसमध्ये ही या ठिकाणी वुमन्स टी ट्वेंटी क्रिकेट वर्ल्ड कपची आठव्या क्रमांकाची आवृत्ती होती आणि कोठे आयोजित करण्यात आला होता तर दक्षिण आफ्रिका या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता आणि हाच देश या ठिकाणी उपविजेता ठरलेला आहे या क्रिकेट विश्वचषकामध्ये पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक नंबरचा भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत तर शक्तिकांत दास हे या ठिकाणी पंचवीसाव्या क्रमांकाचे भारतीय रिझर्व्ह बँकेचे कोण आहेत गव्हर्नर आहेत पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न नंबरचा मानवाधिकार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो तर दहा डिसेंबरला साजरा केला जातो पुढचा प्रश्न पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत तर एन के सिंग असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न ओपेक ही संस्था कशा संदर्भात काम करते तर खनिज तेला संदर्भात काम करते आणि ओपेकचा फुल फॉर्म काय आहे ऑर्गनायझेशन ऑफ द पेट्रोलियम एक्सपोर्टिंग कंट्रीज असं त्यांचं फुल फॉर्म आहे पुढचा प्रश्न एकसष्ट नंबरचा बावीसाव्या फिफा वर्ल्ड कप फुटबॉल स्पर्धेतील गोल्डन बुट अवॉर्ड हा कोणाला मिलेला आहे तर कलियन एम्बाप्पे बरोबर कलियन एम्बाप्पे जे की फ्रेंच फुटबॉल पटू आहेत त्यांना या ठिकाणी दोन हजार बावीसच्या बावीसाव्या क्रमांकाच्या फिफा वर्ल्ड कपच्या फुटबॉल स्पर्धेमध्ये गोल्डन बुट अवॉर्डने सन्मानित करण्यात आला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक हैदराबाद येथील भारत बायोटेक कंपनीने तयार केलेली संपूर्ण स्वदेशी स्वरूपातील कोविड एकोणीस लस आहे त्या लसीचं नाव हो काय आहे तर कोवॅक्सिन असं त्या लसीचं नाव आहे पुढचा प्रश्न दोन हजार चोवीस साली ऑलंकी ऑलिम्पिक स्पर्धा साली ऑलिम्पिक ऑलिम्पिक स्पर्धा टोकियो मध्ये होणार आहेत दोन हजार सव्वीसच्या अमेरिका या ठिकाणी होणार आहेत आणि दोन हजार बत्तीस ब्रिस्बिन ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पासष्ट माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून कामकाज पाहिलेलं आहे तर झारखंड राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून कामकाज त्यांनी पाहिलेलं आहे आणि झारखंडच्या त्या नवव्या क्रमांकाच्या राज्यपाल होत्या पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सहासष्टवा महाराष्ट्रामध्ये पहिल्या महिला आर पी एफ गटाचे ठिकाण कोठे आहे तर काटोल नागपूर या ठिकाणी स्थित आहे पुढचा प्रश्न सदुसष्ट नंबरचा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये रायझिंग डे म्हणजेच ध्वज प्रधान दिवस रायझिंग दिवस हा केव्हा साजरा केला जातो तर दोन जानेवारीला पुढचा प्रश्न महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निदर्शक असे कोणते चित्र आहे तर हाताचा पंजा आहे पुढचा प्रश्न दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करणे कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती आहे तर एन आय ए म्हणजेच नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी राष्ट्रीय तपास संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल ठीक आहे पुढचा प्रश्न सत्तर नंबरचा भारत व चीन दरम्यान आंतरराष्ट्रीय सीमा रेषेचे नाव काय आहे तर मॅक मोहन लाईन मॅक मोहन रेषा अशा प्रकारे त्या बॉर्डर लाईनचं नाव आहे कोणत्या दोन देशादरम्यान भारत आणि चीन पुढचा प्रश्न आफ्रिकेतून भारतात आणलेले चित्ते हे कोणत्या राष्ट्र राष्ट्रीय उद्यानामध्ये ठेवण्यात आलेले आहेत तर कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये ठेवण्यात आले आहेत जे की मध्य प्रदेश राज्यामध्ये स्थित आहे पुढचा प्रश्न स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटीच्या रूपामध्ये आपल्याला समानतेचा संदेश देणारा रामानुदाचार्य यांचा पुतळा कोठे बसवण्यात आलेला आहे तर या ठिकाणी हैदराबाद तेलंगणामध्ये बसवण्यात आलेला आहे आणि या पुतळ्याची उंची किती आहे असं विचलत दोनशे सोळा फूट एवढी त्याची उंची आहे पुढचा प्रश्न हॉकी विश्वचषक स्पर्धा दोन हजार तेवीस या कोणत्या ते राज्यामध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या तर ओडिसा राज्यामध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या क्रमांकाची आवृत्ती होती विजेता होता जर्मनी देश आणि उपविजेता होता बेल्जियम देश पुढचा प्रश्न सोलार सिस्टम सूर्य सर्वात मोठा ग्रह कोणता आहे तर ज्युपिटर म्हणजेच बृहस्पती हा या ठिकाणी लार्जेस्ट काय आहे तर या ठिकाणी उपग्रह आहे सोलार सिस्टम मधला आणि सर्वात छोटा स्मॉलेस्ट ग्रह कोणता आहे तर मर्क्युरी ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो बुध पुढचा प्रश्न महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांची संख्या किती आहे तर अठ्ठेचाळीस हे जे काही विद्यार्थी मित्रांनो सदस्य असतात ते लोकसभा सदस्य म्हणून निवडण्यात येत असतात आणि एकोणीस राज्यसभा सदस्य म्हणून निवडण्यात येत असतात पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक शहात्तर नंबरचा मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे तर अठराशे बासष्टला ला या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे आणि या ठिकाणी या वर्षीचे जे काही मुख्य न्यायाधीश आहेत मुंबई हायकोर्टचे त्यांचं नाव आहे एस व्ही गंगापूरवाला पुढचा प्रश्न सत्याहत्तर नंबरचा कॉर्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे तर उत्तराखंडमध्ये स्थित आहे पुढचा प्रश्न अंदमान बेट समूहातील ज्वालामुखी निर्मित बेटाचे नाव काय आहे तर बॅरेन आईसलँड असं त्या या ठिकाणी ज्वालामुखी निर्मित बेटाचे नाव आहे पुढचा प्रश्न एकोणऐंशी नंबरचा महाराष्ट्र राज्याचे फुलपाखरू कोणते आहे तर ब्ल्यू मॉर्मॉन काय नाव आहे निळ्या कलरचा मॉर्मन हा या ठिकाणी ॲज अ स्टेट बटरफ्लाय म्हणून त्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक ऐंशी नंबरचा जीएसटी सेवा कराशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती आहे तर कॉन्स्टिट्यूशन वन झिरो वन अमेनमेंट ऍक्ट म्हणजे एकशे एक क्रमांकाची जे काही संविधान दुरुस्ती कायदा आहे तो या ठिकाणी जीएसटी सोबत संबंधित आहे जीएसटी फॉर्म काय गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स कधी साजरा केला जातो जीएसटी दिवस तर एक जुलैला भारतामध्ये जीएसटी कधी अंमलबजावणी करण्यात आली एक जुलै दोन हजार सतरामध्ये जीएसटी टाईप किती तीन पहिला टाईप काय स्टेट जीएसटी दुसरा टाईप काय सी जी एस टी म्हणजेच काय सेंट्रल जीएसटी आणि तिसरा टाईप काय इंटीग्रेटेड जीएसटी बरोबर म्हणजे आय जी एस टी पुढचा प्रश्न एक्क्याऐंशी नंबरचा कोणती सोशल मीडिया कंपनी इलॉन मस्कने विकत घेतली आहे म्हणजे अॅक्वायर केलेली आहे तर ट्विटर ही या ठिकाणी सोशल मीडिया ऍक्वायर केलेली आहे कोणी तर इलॉन मस्क या व्यक्तींनी पुढचा प्रश्न राष्ट्रीय स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे तर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला पुढचा प्रश्न काळा घोडा हा जो काही उत्सव आहे तो कोणत्या शहरामध्ये साजरा केला जात असतो तर मुंबई या शहरामध्ये साजरा केला जात असतो पुढचा प्रश्न वर्ल्ड वुमन्स डे जागतिक महिला दिवस केव्हा साजरी करण्यात येत असतो तर आठ मार्चला पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी सूत्र भारतातील पहिली मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत माफ करा सूत्र नाही आहे तर स्वतंत्र भारतातील पहिली मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत तर त्यांचं नाव आहे सुकुमार सेन आणि वर्तमानमध्ये चीफ इलेक्शन कमिशनर कोण आहेत राजीव कुमार असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आलेली आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ला या ठिकाणी भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आलेली होती पुढचा प्रश्न भारतीय घटना समितीचे अध्यक्ष कोण आहेत तर डॉक्टर प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते पुढचा प्रश्न नंबरचा ईशान्य भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे तर लोकटक सरोवर आहे जे की मणिपूर राज्यामध्ये स्थित आहे पुढचा प्रश्न दोन हजार तेवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्रांनी घोषित केला आहे तर बाजरीचं वर्ष म्हणून घोषित केलं आहे आणि दोन हजार चोवीस उंटांचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केलं आहे पुढचा प्रश्न नव्वद नंबरचा महिला वीस ची बैठक कोणत्या ठिकाणी संपन्न झाली आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संपन्न झालेली आहे प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे पुढचा प्रश्न अंधांचा टी ट्वेंटी विश्वचषक ब्लाइंड टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा कोणत्या देशाने जिंकलेला आहे तर आपल्या प्यारा भारताने जिंकलेला आहे पुढचा प्रश्न गरुडा शक्ती हा सराव भारतामध्ये कोणत्या देशासोबत आहे तर गरुडा शक्ती हा भारत आणि इंडोनेशिया या दोन देशांमधील सराव आहे पुढचा प्रश्न बहरीन ग्रांड प्रिक्स दोन हजार तेवीस स्पर्धा कोणत्या खेळाडूने जिंकलेली आहे तर मॅक्स वर्स्टापेन या खेळाडूंनी या ठिकाणी कोणती स्पर्धा जिंकली आहे बहरीन ग्रांड प्रिक्स दोन हजार तेवीस तशाच प्रकारे अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या सौदी अरेबिया ग्रँड प्रिक्स दोन हजार तेवीस कोणी जिंकली आहे तर सेरजिओ पेरजेज यांनी या ठिकाणी जिंकलेली आहे पुढचा प्रश्न आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे तर बेचाळीसावा क्रमांक आहे पुढचा प्रश्न महिला प्रीमियर लीगमध्ये सर्वात महागडी खेळाडू कोणती ठरली आहे तर या ठिकाणी स्मृती मंदाना या या ठिकाणी तीन पॉइंट चार कोटीला त्यांना बाय केलेला आहे आरसीबीने पुढचा प्रश्न लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन उपराज्यपाल कोण बनले आहेत लेफ्टनंट गव्हर्नर तर बी डी मिश्रा असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न कॉप ट्वेंटी एट कॉप अठ्ठावीस हवामान शिखर परिषद दोन हजार तेवीस चे आयोजन कोठे करण्यात आलं आहे तर युनायटेड अरब इमिरेट्स या ठिकाणी यु ई या ठिकाणी करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न भारताने दोन हजार पंचवीस पर्यंत किती टक्के पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्याचे लक्ष ठेवलेले आहे तर ट्वेंटी पर्सेंट या ठिकाणी इथेनॉल मिश्रित पेट्रोल तुम्हाला भेटणार आहे दोन हजार पंचवीस पर्यंत पुढचा प्रश्न नव्याण्णव नंबरचा भारताचे दुसऱ्या क्रमांकाचे सी एस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर कधीही लक्षात ठेवा या ठिकाणी भारताचे पहिले जे होते त्यांचं नाव काय होतं बिपिन रावत आणि दुसऱ्या क्रमांकाचे कोण आहेत अनिल चव्हाण बरोबर आणि अशा प्रकारे शेवटचा प्रश्न प्रश्न क्रमांक महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वोत्कृष्ट पोलिस युनिट पुरस्कार कोणत्या पोलिसांच्या युनिटला भेटलेला आहे तर पहिलं युनिट आहे जालना पोलीस आणि दुसरं युनिट आहे नागपूर पोलीस या दोन्ही पोलीस युनिटला या ठिकाणी बेस्ट पोलीस युनिट पुरस्कार भेटलेला आहे शेवटी जाताना एवढंच बनल व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ हा नक्की शेअर करा हे चॅनल नक्की शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेस सात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ तयार करायचा अपलोड करायचा हे जाताना नक्की कमेंट करून सांगा शेवटी जाताना एवढंच बोले नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब अजून पण नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा बिलकुल विसरू नका व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद